सप्तशृंगी देवी. सप्तशृंगी देवीने महिषासुराचा वध केल्यानंतर या गडावर तपश्चर्या करण्यासाठी वास्तव्य केले, ज्यामुळे या ठिकाणाला सप्तशृंग नाव मिळाले. हे देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीचे ओंकार रूप मानले जाते आणि महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण शक्तिपीठापैकी एक आहे. देवीने महिषासुराच्या दहशतीचा अंत केला आणि या शौर्यामुळे तिला महिषासुरमर्दिनी हे नाव मिळाले. तप आणि वास्तव्य. महिषासुराचा वध केल्यावर देवीने या गडावर तप आणि साधनेसाठी वास्तव्य केले. या गडाला सप्तशृंगी हे नाव देवीने सात टेकड्यावर शृंगारावर निवास केल्यामुळे मिळाले. सप्तशृंगी देवीचा संबंध 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे. सप्तशृंग गड हा महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचा गड आहे. दैवी स्वरूप सप्तशृंगी देवीला महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचे. या गडावर देवीची मूर्ती अष्टकोनी असून प्रत्येक हातात वेगवेगळी आयुधे धारण केलेली दिसतात. या देवीला अनेक भाविक त्यांच्या आराध्य देवतेचे स्वरूप मानतात आणि या ऐतिहासिक धार्मिक स्थळाला भेट देतात. गिरिजेचे रूप द्रोणागिरीचा भाग, 8 फूट उंचीची 18 भुजांची माता सप्तशृंगी देवीचे मंदिर. या मंदिराचे राम, सीता आणि छत्रपती शिवरायांनी दर्शन घेतलेले आहे. सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर वसलेले हे ठिकाण. सह्याद्रीच्या कडेला 7 शिखरे आहेत, यावरून या गडाला सप्तशृंगी म्हणतात. गडावर सूर्यकुंड, जलगुफा, तांबूल तीर्थ, मार्कंडेय ऋषीचा मठ, शीतकडा, शिवतीर्थ अशी पवित्र स्थळे आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या वणीतील हे रमणीय ठिकाण. समुद्रसपाटीपासून गडाची 4569 फूट उंची आहे. या गडाला एकूण 472 पायऱ्या आहेत. गड चढण्याचा आणि उतरण्याचा दोन्ही मार्ग वेगवेगळे आहेत. भागवत पुराणात महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक म्हणजे वणीची सप्तशृंगी देवी. 3.5 शक्तिपीठांना ओंकाराचे सगुण रूप मानतात. ओंकारात 3.5 मात्रा आहेत. त्यातील अकार पीठ म्हणून माहूर ओळखले जाते. उकार पीठ तुळजापूर, मकार पीठ कोल्हापूर आणि ऊर्ध्व मात्रा म्हणजे सप्तशृंगी हे अर्धपीठ आहे. कारण या देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाही असे उल्लेख भगवत पुराणात आढळतो. शुंभ निशुंभ व महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने या गडावर वास्तव्य केल्याचे म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून गिरिजा महानदी प्रकटली. तिचे रूप म्हणजे सप्तशृंगी. देवीची मूर्ती स्वयंभू असून ती 8 फूट उंची आहे. तिला 18 भुजा आहेत. मूर्ती शेंदुराने लिंपलेली आहे. तिच्या प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्रे आहेत. महिषासुराच्या वधासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इंद्राने आपापली आयुधे देवीला दिल्याचे म्हटले जाते. मंदिराच्या गाभाऱ्याला तीन दरवाजे आहेत: शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. या दरवाजातून मातेचे दर्शन होते. चैत्र नवरात्रात देवीचे मुख प्रसन्न असते. शारदीय नवरात्रात गंभीर. निवृत्तीनाथ या मातेला आपल्या कुलस्वामिनी मानत असत. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी या गडावर ध्यान केल्याचे म्हटले जाते.